आता सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि नोकरदारांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पीएफ धारकांसाठी आनंदाची बातमी. पीएफची रक्कम आता ATM मधनं काढता येणार आहे. पुढील वर्षापासून पैसे काढणं हे आता शक्य होणार आहे. epfo ऐतिहासिक निर्णयाच्या तयारीत असल्याची ही आत्ताची मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि खास करून नोकरीमध्ये ज्यांचा पीएफ कापला जातो अशा सगळ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. कारण पीएफ काढणं हे सहजासहजी शक्य नव्हतं. केवळ रिटायरमेंट नंतरच पीएफ काढला जातो अशी एक धारणा, मात्र त्यानंतर अनेक EPFOनं बदल केलेले आहेत आणि त्यातलाच हा महत्त्वाचा बदल ATM मधनं सुद्धा आता ही रक्कम काढता येणार आहे. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, काय अधिक माहिती?
पीएफ अर्थात प्रॉव्हिडंट फंड हा कर्मचारी वर्गाचा एक जिव्हाळ्याचा विषय आहे आणि याच्यातूनच आता एक नवीन बातमी आपल्या समोर येत आहे. EPF कडून अनेकदा आवश्यक बदल करण्यात येतात, त्यानुसार आणखीन एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनातून दरमहा ठराविक रक्कम जी पीएफ खात्यात जमा होते ती कर्मचाऱ्याला भविष्यात त्याचा वापर करता यावा म्हणून ही रक्कम सरकार जमा करत असते. आता पीएफ खात्यातून रक्कम आता ऑनलाईन पद्धतीने काढण्याचा पर्याय पीएफ धारकांना मिळाला आहे. मात्र हक्काच्या रकमेसाठी पीएफ धारकांना जवळपास 20 दिवस प्रतीक्षा करावी लागत होती. आता ही प्रतीक्षा नाहीशी झाली असं म्हणता येईल, कारण 9 वर्षापासून पीएफ खात्यातील रक्कम ही ATM द्वारे काढता येणार असल्याचं अधिकृत अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मंत्रालयाच्या श्रम विभागाच्या ज्या सचिव आहेत सुमित्रा डावरा यांनी याबाबतची घोषणा केलेली आहे. कामगार मंत्रालयाकडून देशातील असंख्य कर्मचारी वर्गाला सर्वोत्तम सेवा देण्यासाठी IT यंत्रणेत आवश्यक ते बदल केले जात आहेत आणि ते बदल पूर्ण झाल्यानंतर ATM मधून सुद्धा तुम्ही तुमचा विड्रॉल पीएफ जो आहे तो विड्रॉ करू शकता असं आता समोर आलेलं आहे. एकंदरीत पाहता नवीन वर्षात नवीन टेक्नॉलॉजी आता येत आहे, ज्यामुळे ज्या पद्धतीने पीएफ काढणं आता खूप सोपं झालेलं आहे. एक पाहता जी नवीन टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये सिस्टम ही सातत्याने अपग्रेड होत आहे आणि दर 2 ते 3 महिन्यांनी यामधील मोठे बदल पाहायला मिळतील. जानेवारी 2025 पर्यंत हा मोठा बदल झालेला असेल असा विश्वासही श्रम मंत्रालयाने व्यक्त केलेला आहे. त्यामुळे या संदर्भात जे पीएफची काढण्याचा जो कालावधी होता जवळपास 20 ते 1 महिने लागत होते, तोच आता कमी होऊन 1 ते 2 दिवसातच हा पीएफचा जो विड्रॉलचा जो जी सोय आहे ती पीएफ धारकांना मिळणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद महेश या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.